सामंत असतील किंवा खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी बातचीत केली. राजू पाटील देखील आपल्या सोबत काही वेळ होते. मात्र आपण आता घटनास्थळापासून अगदी काही अंतरावरती आहोत आणि या ठिकाणी श्रीरंग जर आपण आता बघितलं तर धुरी धुराचे लोट जे आहेत ते अद्याप आपल्याला पाहायला मिळते. आग जी आहे ती धगधगताना पाहायला मिळते. हा सगळा केमिकल फॅक्टरीचा परिसर आहे, एम I D सीचा परिसर आहे. दुपारच्या सुमारास या ठिकाणी आग लागलेली आहे, मात्र अद्याप देखील आग जी आहे ती आटोक्यात आलेली नाहीये. एका केमिकल फॅक्टरीमध्ये ही आग लागली आणि त्यानंतर ही आग जी आहे ती हळूहळू आसपासच्या ज्या फॅक्टरीज आहेत तिथे पसर पसरलेली आहे आणि आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार आता तीन लोक दगा यामध्ये दगावल्याची आपल्याला खात्रीशीर माहिती मिळालेली आहे. त्यासोबत वीस ते पंचवीस लोक जे आहेत ते या सगळ्या आगीच्या घटनेमध्ये अद्याप जखमी झालेले आहेत. जवळच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावरती उपचार केले जातात आहे. मात्र धुर धुराचे लोट आपण पाहू शकतो. आग जी आहे ती भीषण अशा स्वरूपाची आग आहे. स्फोट जे आहे ते जबरदस्त होते आणि त्यामुळे आसपासच्या इमारतींना देखील ज्या काचा आहेत त्या फुटलेल्या आहेत. यावरूनच त्या आगीची आणि स्फोटाची तीव्रता जी आहे ती आपल्याला लक्षात येईल. सध्या सगळ्या ज्या संबंधित यंत्रणा आहेत त्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. फायर ब्रिगेड असेल, एन डी आर एफ असेल, स्थानिक प्रशासन असेल किंवा सगळ्यात ज्या संबंधित यंत्रणा आहेत त्या या ठिकाणी आग जी आहे ती आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. मात्र आगीची तीव्रता ती जी आहे ती अद्यापही मोठ्या प्रमाणात असलेली आपल्याला पाहायला मिळते. आसपासच्या फॅक्टरीजमध्ये ही आग जी आहे ती पसरू नये यासाठी सगळ्या संबंधित यंत्रणा खबरदारीचे उपाययोजना करताना पाहायला मिळतात आहे. मात्र आणखी बराच वेळ जो आहे ही सगळी आग जी आहे ती आटोक्यात आणण्यासाठी लागणार आहे. श्रीरंग
देवेंद्र, प्रशासनाकडनं या संदर्भात काही अधिकची माहिती मिळालेली आहे का की आतमध्ये काही लोक अडकले असण्याची अजूनही शक्यता आहे का, किंवा किती लोकांना बाहेर काढलाय या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
श्रीरंगजी नुकतीच माहिती मिळालेली आहे त्यानुसार तीन लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे, तर वीस ते पंचवीस लोक जखमी आहेत. अद्याप आतमध्ये किती लोक अडकलेले आहेत याबाबत खात्रीशीररित्या सांगता येणार नाही, कारण सगळ्याच प्रशासकीय यंत्रणांची सध्या धावपळ या ठिकाणी सुरू आहे. आतमध्ये कोणी अडकलेले असतील तर त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र जर थेट श्रीरंग आपण ही दृश्य बघितली तर आगीची तीव्रता आणि भीषण आप स्वरूप जे आहे ते आपल्याला लक्षात आहे आणि यामुळेच जी आहे ती ही आग जी आहे ती आसपास पसरू नये, शिवाय आत जे लोक अडकलेले असतील त्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी सुरू असल्याचा पाहायला मिळतोय. उद्योगमंत्री स्वतः आता या ठिकाणी घटनास्थळी आलेले, खासदार स्वतः आहेत, त्यासोबत आमदार इथले राजू पाटील देखील आहेत आणि सगळ्याच संबंधित यंत्रणा या ठिकाणी पाहायला मिळतात आहे. मात्र दोन हजार सोळाच्या दरम्यान देखील एम I D सीमध्ये dombivli परिसरामध्ये अशाच पद्धतीचा स्फोट झाला होता. त्यावेळी देखील अशाच पद्धतीचं नुकसान झालं होतं आणि आता विविध प्रकारचे प्रश्न जे आहेत ते या सगळ्या आगीच्या घटनेनंतर उपस्थित केले जातात जातात आहे. मात्र तुर्तास तरी जे लोक अडकलेले आहेत किंवा जे लोक जखमी आहेत त्यांच्यावरती उपचार करणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने सगळे प्रयत्न जे आहेत ते सध्या सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. श्रीरंग
देवेंद्र, तुझं घटनास्थळी गेल्यानंतर अनेकांशी बोलणं झालं असेल, या स्फोटानंतर आजूबाजूच्या परिसरातली स्थिती नेमकी कशी होती?
श्रीरंग, भीषण असे स्फोट आणि मोठा आवाज जो आहे तो साधारण दुपारच्या सुमारास झालेला आहे. साधारण जे सांगितलं जातं त्यानुसार चार ते तीन ते चार स्फोट जे आहेत ते झाल्याची माहिती आहे आणि आवाज भीषण होता आणि याचा परिणाम जो आहे तो आसपासच्या इमारतींवरती झाला, काचा फुटल्या आणि लोकांमध्ये एकच घबराटीचं वातावरण पसरलं, कारण दुपारची वेळ होती आणि अचानक अशा पद्धतीचा आवाज झाल्यामुळे स्वाभाविक आहे लोकांमध्ये घबराट पसरली. आणि जर आपण जर या धुराचे लोट पाहिले तर जवळपास सहा ते सात किलोमीटरपासून हे सगळे धुराचे लोट जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे स्वाभाविक आहे या सगळ्या घटनेची तीव्रता जी आहे ती आपल्याला लक्षात येईल. अद्याप देखील आग जी आहे ती मोठ्या प्रमाणात या सगळ्या परिसरामध्ये या सगळ्या कंपनीच्या स्थळावरती असलेली पाहायला मिळते. स्वाभाविक आहे लोकांमध्ये घबराट आहे, काहीसं भीतीचं वातावरण आहे. मात्र सगळ्याच संबंधित यंत्रणा ज्या आहेत त्या सध्या तरी खबरदारीच्या उपाययोजना या ठिकाणी घेत असल्यामुळे, ही आग आटोक्यात आणत असल्यामुळे काहीसे नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आता आश्वस्त झालेले आहेत. मात्र दुपारच्या सुमारास ज्यावेळी हा सगळा प्रकार घडला त्यावेळी स्वाभाविक आहे एक भीतीचं वातावरण जे आहे ते या सगळ्या परिसरामध्ये निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळत होतं.
धन्यवाद देवेंद्र, आम्ही तुमच्याकडनं या संदर्भातल्या वेळोवेळी अपडेट घेत राहू. आपण बघतोय की